सुंदरी, मी काय म्हणतो, आपल्या घरामध्ये सुख शांती काहीच नाही आहे.
हा बोला ना. हम्म. हम्म.
बऱ्याच दिवसापासून खूप प्रॉब्लेम येऊ राहिले.
हो ना, हो तेच ना. मी तर विचार करते काय करावं आपण घरामध्ये असं की सुख शांती मिळेल.
हा ना, पैसा आला तर पैसा टिकत नाही.
हम्म.
हा, सारख्या भानगडी चालू राहता.
हो ना, तेच ना.
एक भानगड झाली का लगेच दुसरी उभी राहते, दुसरी झाली का तिसरी. हा?
मला तर काय वाटतंय, ह्या घरात काहीतरी असायलाच पाहिजे बघा. हं.
या वास्तूमध्ये काहीतरी दोष आहे, बरोबर ना?
तेच. हम्म.
मी काय म्हणतो,
हा.
एक काम करायचं का?
काय हो?
माझ्या ओळखीचा एक बाबा आहे.
हो का?
हा, तो आहे ना, असं घरामध्ये शांती निर्माण करतो तो.
हम्म. हा. खरंच?
हो, तर त्याचं खूप नाव आहे. मी काय करतो, त्याला घरी पाठवून देतो.
हम्म. पाठवून देतो?
हा, मला जरा काम आहे ना.
अहो, थोड्या वेळासाठी तुम्ही बी सोबत राहिल्यास जमलं नसतं का?
तो काय जप हवन करेल, त्याच्यासाठी थांबायची काय गरज?
मग आपण दोघं असलेले बरं होतं ना थोडं, म्हणून म्हटलं.
बरं, एक काम करतो, त्याला विचारतो माझी काही गरज पडेल का घरी.
हा, तसं चालतंय.
तो जरा हो म्हटला ना तर मी घरी येऊन जातो, आणि तो नाही म्हटला तर मग ते महत्वाचं 1 लाखाचं काम निघून जाईल ना.
हां. हां. हो बाई, ते बी खरं आहे तुमचं.
हा,
चालतंय, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी करून घेते बरोबर. त्यांना पाठवून द्या मग तुम्ही भेटून. हां.
चालतंय. शांती केली ना म्हणजे डोक्याला ताप नाही राहणार.
हां. हो ना, हो ना, तेच ना.
हा,
हो, घरामध्ये एकदा शांती झाली म्हणजे कसं आपण दोघं पण चांगले राहत जाऊ मग. इथं आपल्या दोघांमध्ये पण असं काहीतरी वेगळंच होत राहते बघा.
हो हो ना, खूप खास.
खुशच नाही आपण काय.
काय खुशच नाही एवढं सगळं करू ना.
मग जाता का तुम्ही?
हो, जातो ना मग. हा, लगेच पाठवतो मी.
चालतंय, पाठवून द्या लवकर हा. मी तोपर्यंत सगळं आवरून ठेवते मग.
ओके ओके, हा सगळं हे आवर ये बा.
हा. हो हो, या तुम्ही.
हो.
अरे.
आहे का गणपतराव घरात? गणपतराव,
अगं बाई, बाबा आले वाटतं. आले का बाबा तुम्ही?
आदेश आदेश.
<laughs> आदेश आदेश.
हं, हं, हं.
वरतीच बसता का इथं तुम्ही?
हं?
इथंच बसता का? आणखी काही लागतं तुम्हाला?
हो हो. काय नाही काय नाही, आम्हाला काय लागणार आहे बाबांना?
हे भेटलं होतं ना तुम्हाला?
हो हो, भेट.
त्यांनी सांगितलं ना सगळं?
हो म्हणा, आमच्या घरची शांती करायची म्हणा.
मग चला, मग आपण करायची का तयारी?
हो.
ठीक आहे, चालतंय. त्यासाठी काय करावं लागेल सांगा ना.
शांतीला शांतीला करायला काय लागतं?
हा.
दोन गोदडे एक उशी लागते भक्ती.
काय?
दोन गोदडे एक उशी.
दोन गुडे एक गोधडे एक उशी म्हणजे काय बोलताय तुम्ही?
मार्ग करायला मार्ग.
द्यावंच लागेल का तुम्हाला ते?
हो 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 हो.
हो ठीक आहे ना. हे काय इथे एक गोधडी आहे आणि हे ऑलरेडी इथे टाकलेलं आहे सगळं.
हा.
तर चला मग तुम्ही सुरुवात करा.
एवढ्या उगाड्याच्यात मला ते बंदोबस्त करता येणार नाही. दरबंदान त्याला पाठीमागं जाऊन करावं लागन.
पाठीमागं जाऊन करावं लागेल?
एक गुंत बाबा कोणत्या घरात घुसत नाही, घुसला तर तो तसा बाहेर रिकामा निघत नाही तो.
अहो पण बाबा मी सगळी तयारी इथं करून ठेवली होती ना.
नाही, कसं शक्य होणार बाबा कोणी एवढ्या उजाडात?
नाही मग मी दार लावून घेते ना.
हा?
लावून घेते दरवाजा.
नाही नाही, आतमध्ये चला, मला तुमचं सगळं पाहून घ्यायचं आज.
काय?
तुमचे रूमचे रूम सगळा.
हो.
हा.
हा, तुम्हाला ते घर बघावं लागेल ना सगळं ते.
हो हो, तुमच्या कुठं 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 तुमचा दोष आहे ना, मी सगळं मोकळं करून पाहणार आहे आज.
हा. हो का?
हो हो.
नाही तुमचं ते बरोबर आहे, तुम्हाला दोष बघावे लागतील कुठे का नाही. ठीक आहे चला मग मी दाखवते तुम्हाला, चला.
हो. हा चला.
चला ना बाबा.
थांब, कुठं चाललीस?
काय झालं आता?
ज्याच्याकरता आता माझे एकदा मंत्र चालू झाले का तू घाबरशील घाबरशील.
हा. अच्छा हा.
त्याच्याकरता आहे ना तुला माझे औषध प्यावं लागतील.
तुमचं औषध?
हो, कारण तुला आहे ना तुझी घाबरशील, ते ते तुमच्या घरात जे काय करणे करण्याची हसत वर निघणार ती, हसत येणार तुझ्या नजरात येणार ती.
हो का? द्या मग मला औषध.
हा.
तसं पण बाबा मला फार भीती वाटते अशा गोष्टींची.
घे घे बाई, एक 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 बुचान औषध घे बेटा.
लगेच घेऊ का?
हो.
बरं.
छान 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 झाला तर छान. आता होणार बाबाजीचं काम.
बाबाजीचं होणार काम म्हणजे काय म्हणताय तुम्ही हे?
तुमची व्हिडिओ मागं कधी शांती झाली नसेल अशी मी डायरेक्ट शांती करतो ना तुमची आता.
चांगलं आहे बाबा, चांगलं आहे. तुमची तशी पण ना फार कृपा होऊन जाईल बघा आमच्यावर, आणि आमच्या घरात शांती करून दिलं म्हणजे ना लय बरं होईल.
<laughs>
चला मग, चला ना आपण जाऊ.
बाई बाबाच्या प्रसादाना बाई तुमच्या डायरेक्ट वर आणणार मी.
काय पण?
तुमचं नाव वर आणणार, नाव सगळ्या गावात.
अच्छा नाव का?
हो हो.
तसं पण ना बाबा आम्हाला नाव मोठं झालेलं नकोय. आमच्या घरामध्ये फक्त शांती भेटली ना बस झालं आमच्या दोघं नवरा बायकोंना, और आणखी काही नाही पाहिजे.
हा करू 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 करू.
चला ना मग बाबा, आता तुम्हाला येऊन पण फार वेळ झालाय ना. आणि तसं पण आता <laughs> चला.
हो, मलाच कुठे दम लागतोय, <laughs> मलाच कुठे दम लागतोय.
हो का?
माझा माझा कार्यक्रम करून मला लवकर निघून जायचंय.
काय बोलले?
तुमचा शांती करून.
हा, शांतीचा कार्यक्रम ना.
<laughs>
ठीक आहे चला मग या.
चला चला चला.
हा, ते शांती करायला ते तुमचं सामान नाही लागणार का तिकडे?
आणि मला आधी पाहणी करावं लागेल तुमची.
हा ठीक आहे चला.
चला हा, चला लवकर,
हो आले. असं काय होतंय मला चक्कर.
वेळ कमी बाबांना, चला.
हा आले आले बाबा.
चक्कर का येते मला. बाबा,
हं?
अहो तुम्ही कोणतं औषध बाजू घातलंय मला ना असं?
ते त्यांना भीती वाटत नाही, भीती.
पण मला असं चक्कर का येते?
हा, तशीच येते, तशीच येते. हा. हा. कपडे कुठे आहे?
कसला कपडा?
आरामाचा. हा हा.
आरामाचा? अहो बाबा, मला ना असं थांबलं पण जात नाही, मला ना खूप चक्कर येते.
हो हो हो, होईन होईन, क्लिअर होईन ते आता.
ना असं चक्कर येते मला ना, खूप गरगरल्यासारखं, मला काहीच दिसत नाहीये.
हो हो हो, बाई चक्कर येते ना. हो, चला चला चला.
कुठे घेऊन चालले?
चला चला चला, तुम्ही चला.
कोणतं औषध दिलं काय माहिती तुम्ही मला?
ते भीती नाही, भीती नाही, आपण भीती वाटत नाही, भीती.
हो का?
हं, चला. झाली शांती जेवाची?
हा बाबा, शांती झाल्यासारखी तर वाटतेय, पण
अजून करायची डबल?
नाही, आता झाली शांती.
अच्छा. असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या.
आले का तुम्ही?
हो.
अहो थोडं लवकर तर यायचं ना.
केलं केलं.
शांती केली का?
करून घेतली, करून घेतली.
झाली का शांती?
हो, खूप चांगल्या प्रकारे शांती केली बघा बाबांनी.
हा, हा, हा.
सगळं सगळं विधी केले ना?
सगळं सगळं विधी करून बसलो. <laughs> फक्त आता तुम्ही आमचं पाकिट भरा, आम्हाला लिहू द्या.
किती पैसे झाले बाबा तुमचे?
11,000 बाकी.
देतो बाबा.
<laughs>
ए, तुझं समाधान झालंय ना?
हो.
आता काही टेन्शन नाही ना?
नाही.
बस बस. अहो, 11 वर्षापासून आम्ही टेन्शन मध्ये होतो.
नाही हो.
11,000 नाही, 21,000 घ्या ना.
आता तिला मुलगा होऊन जाईन आणि तुमच्या घरातलं सगळं मिटून जाईन.
हा.
म्हणजे ते अडचण होती, अडचण.
अच्छा अच्छा.
अडचण होती. करणी करणी करणी.
करणी होती का?
करणी होती.
म्हणजे मुलगा पण होईल आणि घराला शांती पण.
हो हो.
हो.
शांती.
हो, मग 51,000 घ्या ना, 51,000 घ्या.
<laughs> राम द्या, राम द्या, राम द्या. एवढं कसं, एवढं कसं.
चालेल, पाठवतो मी तुम्हाला फोन. मी सोडतो तुम्हाला.
हा, चालेल. येऊ मग.
51,000 देऊन टाकले बरं का.
हा.
<laughs> खूप चांगला बाबा आहे ग.
दिले पण तुम्ही?
हो.
अहो मला
आपण कोणाचे पैसे ठेवायचे नाही.
अहो पण मला विचारायचं तरी ना तुम्ही की कॅश देताय का फोन पे करताय? 51,000 रुपये दिले तुम्ही मला न विचारता.
काय काय झालं?
काय सांगू तुम्हाला काय झालं? अहो तो ढोंगी बाबा होता. हा, तुम्ही कोणते बाबा पाठवून दिले घरी? मला सांगितलं की माझ्या ओळखीचा आहे आणि चांगला बाबा आहे, चांगलं करतो म्हणे घरामध्ये असं तसं. काय चांगलं केलं होतं ना? चांगली शांती करून गेला आपल्या घरामध्ये येऊन.
म्हणजे मला काय समजून नाही राहिलं.
अहो तो मला बोलला सगळं घर बघावं लागेल.
काय केलं त्याने?
आणि मग मी म्हटलं ठीक आहे बाबा, चला मग घर बघून घ्या तुम्ही, तुम्हाला आता करायचं म्हणल्यावर सगळं विधी तर बघावंच लागेल. मग तो बोलला नाही बाई तू घाबरशील, मी असं करतो मी तसं करतो, तुला ना एक औषध प्यावं लागेल म्हणजे तू घाबरणार नाही. मला वाटलं आता तसं काही असेल म्हणून मग त्या बाबाकडून मी ते औषध पिलं.
हो हो.
मला गुंगीचं औषध पाजवलं होतं माहितीये का त्यांनी.
अरे बाप रे,
मी चक्क गुंगीत गेले आणि मला काहीच सुधारलं नाही. आणि तो मला घेऊन गेला आतमध्ये ना, आला शांती करून बाहेर.
त्याच्या माईला त्याच्या म्हणजे फसवलं काय आपल्याला?
मग काय, आणि त्याच्यात तुम्ही 51,000 रुपये दिले त्याला.
त्याचं मुंडकं छाटतो आता, जिवंतच ठेवत नाही मी त्याला.
अहो काय करताय तुम्ही? अहो ऐका ना, अहो तुम्ही ऐकून तर घ्या, हे सगळं बोंबटा बाहेर नका करू तुम्ही.
नाही मला फसवलं काय? हा
तुमच्या एकतर बायकोची इज्जत पाण्यात गेली इथं घरातल्या घरात, परत बाहेर करता का तुम्ही सगळं?
मग काय सोडून देऊ काय त्याला? हा नाही नाही सोडायचं नाही त्याला.
मग
त्याचं आहे ना धडा वेगळाच ते शिर करतो आता मी, सोडणार नाही.
अहो पण मग ऐका तर माझं.
51,000 बी गेले, तुझी इज्जत बी गेली. नाही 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 सोडणार मी त्याला.
अरे देवा, आता माझा नवरा काय करतो काय माहिती, गेलं सगळं पाण्यात आता. काय ढोंगी बाबा होता हा आणि माझा काय नवरा, कोणावर बी विश्वास ठेवून बसतय. पाठवून दिला घरामध्ये. त्यांना म्हणलं होतं घरात थांबा, तुम्ही थांबले नाही. त्याच्यावर विश्वास ठेवून गेले बाहेरचं काम करायला आणि घेतलं ह्या ढोंगी बाबानं काम करून त्याचं मस्त चांगली शांती केली. आता काय सापडणार आहे ह्यांना, गेलेत बाहेर ताकद लावून कुऱ्हाड घेऊन. काय करावं काहीच कळना झालं आता मला तर. जाऊ दे, जे झालं ते झालं, नवऱ्याच्या तर माझ्यातच माहिती, लोकांना थोडी माहित होणार आहे ही गोष्ट, पण मग सगळं वाईट झालं माझ्यासोबत तर.